नमस्कार, Crossline न्यूजमध्ये मी डॉक्टर दिलीप शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, आता काही दिवसातच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होतील. नवे मार्च एप्रिलमध्ये अशा निवडणुका होऊ शकतात असं सरकारनं किंवा त्या त्या राजकीय पक्षांना संकेत दिलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये नेमकं राजकीय चित्र काय असेल आपण यावर वेळोवेळी भाष्य करूयात. सध्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर वेगवेगळ्या पक्षामध्ये जी स्थलांतरं थांबायला पाहिजे होती, निवडणुकीच्या तोंडावर अनेक स्थलांतरं झाली, अनेकांनी पक्षप्रवेश केले, अनेक ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात कोलांटउड्या अनेकांनी मारल्या, आपण ते मोठ्या रसिकतेनं बघितलेलं आहे. आत्ताही नांदेडसारख्या एका माजी मुख्यमंत्र्याच्या शहरात आणि जिल्ह्यामध्ये हे पक्षांतर मात्र अजून थांबलेलं आपल्याला दिसत नाही. याचं कारण असं आहे की नांदेडचं एका बाजूला नेतृत्व माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण यांच्याकडे आहे आणि काँग्रेसमधून ते भाजपमध्ये आल्यानंतर ज्या काही घटना घडामोडी घडल्या, राजकीय चित्रही आपण बघितलं, वेळोवेळी काय काय बदल झाले. पण आत्ता भाजपमध्ये आल्यानंतर भाजपाची संपूर्ण सूत्र ही अशोकराव चव्हाण यांच्याकडे गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मी अनेकदा म्हटलेलं आहे की एका म्यानामध्ये दोन तलवारी बसत नाहीत, हे आपण अनेकदा ऐकले, अनेक वर्षापासून ऐकत आहोत. राजकीय क्षेत्रात देखील तीच परिस्थिती आहे किंवा ही म्हण तंतोतंत लागू पडते. एका म्यानामध्ये दोन तलवारी बसू शकत नाहीत. त्याच पद्धतीनं दोन नेतृत्व एका पक्षामध्ये किंवा एका जिल्ह्यामध्ये राहू शकत नाहीत असं आपल्याला नांदेडच्या बाबतीत तरी म्हणावं लागेल. कारण अशोकराव चव्हाण हे काँग्रेसमध्ये असताना प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी बऱ्याच वर्षापूर्वी काँग्रेस सोडली आणि ते स्वतःचं अस्तित्व निर्माण करून होते. त्यांनी स्वतःच्या राजकीय अस्तित्वासाठी किंवा भविष्यासाठी वेळोवेळी त्यांनी पक्ष बदलले, ती त्यांची अपरिहार्यता होती. आणि आत्ताही मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या त्यांना भाजपा सोडून अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जावं लागलं, ही त्यांची गरज होती. कारण कंधार लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपानं उमेदवारी दिली नाही आणि म्हणून मग पर्यायानं अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे त्यांना जावं लागलं. तिथून त्यांना महायुतीची उमेदवारी म्हणजे राष्ट्रवादीची उमेदवारी मिळाली, ते तिथून विजयी देखील झाले. अनेकदा आपण बघितलेलं आहे की प्रतापराव पाटील चिखलीकर आणि अशोकराव चव्हाण यांचं स्वतंत्र राजकारण आहे. अशोकराव चव्हाण हे राज्याच्या राजकारणातले एक काय म्हणतो आपण त्याला मुत्सद्दी नेतृत्व आहेत. त्यांनी राज्याचं दोन वेळा नेतृत्व केलं. शंकररावजी चव्हाण यांची त्यांना राजकीय पार्श्वभूमी आहे आणि एक सक्षम संयमी नेता म्हणूनही अशोकराव चव्हाण यांच्या बाबतीमध्ये आपण अनेकदा बोलतो.
त्या पद्धतीनं प्रतापराव पाटील चिखलीकर हे वेळोवेळी त्यांचं जे राजकारण आहे हे राजकारण मात्र अशोकराव चव्हाण यांना विरोध करून त्यांनी पुढे रेटलेलं आहे. एकूणच मागच्या निवडणुका जर आपण बघितल्या तर अशोकराव चव्हाण आणि प्रतापराव पाटील चिखलीकर यांचं कधीही जमलं नाही आणि भाजपमध्ये अशोकराव चव्हाण आल्यानंतर आता त्यांची दिलजमाई झाली असं अनेकजण म्हणत होते, पण तसं आम्ही एकदाही म्हटलेलं नाही. अशोकराव चव्हाण आणि प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या राजकारणाच्या वेगवेगळ्या दिशा आहेत आणि प्रतापराव पाटील चिखलीकर यांचं राजकारण हे अशोकराव चव्हाण यांना विरोध करून मोठं झालेलं आहे आणि म्हणून प्रतापराव पाटील चिखलीकर हे भाजपामध्ये फार दिवस रमतील असं वाटत नव्हतं आणि ते आता सिद्ध झालेलं आहे. एकूणच राष्ट्रवादी काँग्रेस हा महायुतीचा घटक पक्ष जरी असला, अजित पवार हे मुख उपमुख्यमंत्री असले, देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे जरी असले किंवा त्यांच्यासोबत जरी असले तरीही प्रतापराव पाटील चिखलीकर मात्र या जिल्ह्यामध्ये स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. भारतीय जनता पक्षामध्ये ते होते, परंतु नाईलाजानं त्यांना राष्ट्रवादीमध्ये जावं लागलं आणि ज्याला आपण सुंठे वाचून खोकला गेलो गेला असं म्हणतो त्याच पद्धतीनं अशोकराव चव्हाणांचंही झालं आणि प्रतापराव पाटील चिखलीकरांचंही झालं. म्हणजे एका पक्षात असून दोघांनाही विरोध करता येत नव्हता, नाराजी व्यक्त करता येत नव्हती, परंतु आत्ता राष्ट्रवादीमध्ये ते गेल्यामुळं आता दोघंही स्वतंत्र झालेले आहेत. आणि अलीकडच्या काळात आपण बघितलं की परवाच एक अमरनाथ राजूरकर यांचं स्टेटमेंट होतं, भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष, त्यांचं एक असं स्टेटमेंट होतं की एका घरामध्ये एकच पक्ष असेल, म्हणजे प्रतापराव पाटील चिखलीकर हे राष्ट्रवादीमध्ये जरी गेले अपरिहार्यतेमुळं तरीही त्यांच्या कन्या प्रणिता देवरे पाटील आणि पुत्र प्रवीण पाटील चिखलीकर हे भाजपामध्येच आहोत असं दाखवत आहेत. काही दिवसांपूर्वीच एका कार्यक्रमात प्रवीण पाटील चिखलीकर हे भाजपाच्या कार्यक्रमाच्या स्टेजवर गेलेले आपण बघितलं आहे. तर ही जी काही आता सुंदूपसुंदी सुरू झालेली आहे, थेट आता वार ज्याला आपण शाब्दिक म्हणूयात अशी सुरू झालेली आहेत. म्हणजे अमर राजूरकर यांनी जो काही जे काही स्टेटमेंट केलं आहे तर तेही स्टेटमेंट थेट प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या कुटुंबाला लागू पडतं आणि वडील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, मुलगा आणि मुलगी भाजपमध्ये असं चालणार नाही असा एक स्पष्ट इशाराच अमर राजूरकर यांनी दिलेला आपल्याला दिसून येतो. म्हणून येणाऱ्या काळामध्ये प्रतापराव पाटील चिखलीकर यांचं राजकारण कोणत्या दिशेला जाईल हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. आणि भारतीय जनता पक्षावर संपूर्ण ताबा अशोकराव चव्हाण यांनी मिळवलेला आहे. पक्षप्रवक्ते देखील त्यांच्या मर्जीतले त्यांनी नेमलेले आहेत आणि त्या काही दिवसानंतरच महानगर अध्यक्षपदाची निवडणूक होण्याची शक्यता आहे किंवा तशी निवड होण्याची शक्यता आहे. याचा याचं कारण असं की महानगरचे अध्यक्ष राहिलेले दिलीप कंदकुर्ते हे पक्षाशी बंडखोरी करून त्यांनी नांदेड दक्षिण विधानसभेमधून त्यांनी विधानसभा लढवली आणि त्यांना पक्षानं बडतर्फ केलं, त्यांच्याकडून पदही काढलं आणि पक्षातूनही काढलं. त्याच्यामुळं आता नांदेड महानगराध्यक्षपद कुणाकडे असा प्रश्न सुरू आहे आणि या संदर्भामध्ये अनेक जण स्पर्धेमध्ये आहे असल्याचं आपल्याला दिसतं. पण एक गोष्ट अशी लक्षात घ्यायला पाहिजे की ज्या अशोकराव चव्हाणांनी भारतीय जनता पक्षावर आपलं आपली कमांड या ठिकाणी निर्माण केलेली आहे, तर महानगराध्यक्षपद देखील त्यांच्याच मर्जीतल्या कार्यकर्त्याकडे जाईल यामध्ये दुमत राहणार नाही. आणि असं पद त्यांच्या मर्जीतल्या एखाद्या कार्यकर्त्याला मिळणं हे साहजिक आहे. ते पक्षाला आणि आपल्या कार्यकर्त्यांना जवळ ठेवू शकतात. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जे काही ज्याला आपण निष्ठावान म्हणूयात किंवा जुने कार्यकर्ते म्हणूयात यांच्या पदरी महानगराध्यक्षपद पडण्याची कमी शक्यता आहे. म्हणून येणाऱ्या काळात जी काही काँग्रेस उरली सुरली जी काँग्रेस आहे ती काँग्रेस देखील भाजपामध्ये येण्याची शक्यता आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीनं अशोकराव चव्हाणांनी काँग्रेससोबत राहून नांदेड जिल्ह्यावर आपलं नेतृत्व सिद्ध केलं होतं, त्याच पद्धतीनं ते पुन्हा एकदा भाजपा संपूर्ण आपल्या कव्यात घेऊन नांदेडवर आपलं नेतृत्व सिद्ध करू पाहत आहेत आणि तशा पद्धतीनं त्यांची ती वाटचाल सुरू आहे. एकूणच आता जी आवक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपल्याला पाहायला मिळते, तर ही जी आवक आहे तर ही आवक ज्यांचं अशोकराव चव्हाण यांच्याशी जमत नाही किंवा त्यांच्या इतर कार्यकर्त्यांशी जमत नाही, त्यांना भाजपामध्ये आता यायला जागा नाही, असे कार्यकर्ते पदाधिकारी नाईलाजानं प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वामध्ये जात असल्याचं आपल्याला दिसून येतं. अनेक जण आतापर्यंत गेलेले आहेत, आणखी काही जण जाण्याच्या मार्गावर आहेत. आता आजच एक बातमी होती की शिवराज पाटील होटाळकर जे नायगाव विधानसभा मत मतदारसंघातून त्यांनी भाजपकडून बंडखोरी केली आणि त्या ठिकाणी भास्करराव पाटील खतगावकर यांना त्यांनी काँग्रेसकडून समर्थन दिलं होतं, तर ते देखील आता लवकरच राष्ट्रवादीमध्ये जाण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर रावणगावकर आहेत, ते देखील ह्या पक्षामध्ये जाण्याची शक्यता आहे. आणि नांदेड दक्षिणचं ज्यांनी नेतृत्व केलं होतं काँग्रेसकडून ते मोहन हंबर्डे हे देखील लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. आता या वेळेला पक्ष बदलण्याची कारणं काय असाही प्रश्न आपल्याला पडू शकतो. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्या ठिकाणी उमेदवारी मिळवण्यासाठी किंवा त्यावेळी काम करण्यासाठी हे काही पदाधिकारी इच्छुक असू शकतात, कारण भाजपामधून काढून टाकल्यानंतर त्यांना पुढं भाजपची उमेदवारी मिळणार नाही हे आपल्याला स्पष्ट आहे. आणि काँग्रेसकडूनही उमेदवारी मिळेल का नाही याची शाश्वती नाही. आणि काँग्रेसला म्हणावं तसं नेतृत्व सध्या आपण जर बघ बघितलं तर सक्षम नेतृत्व किंवा एक संघटितपणा किंवा एक संघपणा किंवा ती संघटना वाढवण्यासाठीचं काम आपल्याला पाहायला मिळत नाही. आपण काँग्रेसवर नंतर वेगळ्या भागामध्ये बोलणार आहोत.
परंतु आत्ता जर आपण बघितलं तर जी काही आवक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होताना आपल्याला दिसून येते तर ही आवक येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पार्श्वभूमीवर आहे असं आपल्याला निश्चितपणे म्हणता येईल. आणि मोहन हंबर्डे जर दक्षिणमधून राष्ट्रवादीमध्ये गेले तर पुन्हा ते राष्ट्रवादी आणि त्याच बाजूला लोहा कंधार मतदारसंघ असल्यामुळं त्याचा मोहनांना देखील फायदा होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी की पक्ष बदलणारी जी काही मंडळी आहेत तर ही सत्ताधारी लोकांकडे जर आपण गेलो किंवा त्या पक्षाकडे गेलो तर एनकेन प्रकारे आपल्याला काही कामं आणता येतील, गुत्तेदारी करता येतील आणि त्यातून आर्थिक लाभ मिळवता येईल असाही त्यामागचा एक अस्पष्ट उद्देश आहेच आणि तो आपल्याला पाहायला मिळतो. कारण सर्वसामान्य कार्यकर्ता आहे त्या ठिकाणी आहे, पण जी पदाधिकारी ज्यांना काही मिळालं नाही किंवा जे मागच्या निवडणुकीमध्ये नापास झाले किंवा ज्यांना फेटाळल्या गेलं, ज्यांनी बंडखोरी केली, अशांना सध्या तरी चिखलीकरांचा एक सक्षम पर्याय डोळ्यासमोर दिसत असल्यामुळं ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळतात. येणाऱ्या काळामध्ये बऱ्याच घडामोडी आता इथून घडणार आहेत आणि वेळोवेळी आपण ज्या काही छोट्या मोठ्या राजकीय घटना घडतील त्यावर आपण बोलणार आहोत. या चर्चेमध्ये इतरांनाही आपण सामावून घेणार आहोत. हा भाग आपल्याला कसा वाटला आपण निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि भाजपाचा महानगराध्यक्ष कोण होऊ शकतो आपल्या नजरेतून, जर आपल्याला काही नावं वाटत असतील तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि हे चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि दुसऱ्यांना शेअर देखील करा. पुन्हा भेटूयात नवीन भागासह. नमस्कार.